नमस्कार शेतकरी मित्रांनो, पन्नास हजार प्रोत्साहन अनुदान संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन शासन निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये काही बदल करण्यात आलेला आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत जे लाभार्थी पात्र आहेत अशा लाभार्थ्यासाठी ही माहिती महत्त्वपूर्ण आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना शुद्धीपत्रक जो नवीन घेण्यात आलेला आहे, महाराष्ट्र शासन सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागांतर्गत पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय घेण्यात आला आहे. पन्नास हजार रुपये ज्या लाभार्थ्यांना दिले जाणार आहेत यामध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत, नवीन लाभार्थी काही ॲड करण्यात आलेले आहेत. या संदर्भातील जी माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे ती माहिती आपण समजून घेण्याचा प्रयत्न या शासन निर्णयामध्ये करणार आहोत. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ या योजनेअंतर्गत अल्पमुदत पीक कर्जाची पूर्ण परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना पीक कर्जाच्या रकमेवर जास्तीत जास्त पन्नास हजार रुपयापर्यंत प्रोत्साहनपर लाभ देण्यात येतो. तथापि कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस पिकासाठी एका आर्थिक वर्षात दोन वेळा पीक कर्ज घेऊन योजनेच्या निकषानुसार त्याची विहित मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सदर योजनेचा लाभ मिळण्याबाबत माननीय लोकप्रतिनिधींनी केलेली विनंती विचारात घेऊन केवळ कोल्हापूर जिल्ह्याकरिता शासन कार्य नियमावलीमधील कलम एकोणीस एकच्या तरतुदीनुसार उक्त योजनेच्या दिनांक एकोणतीस सात दोन हजार बावीसच्या शासन निर्णयातील योजनेचा तपशील तीन यामधून नमूद असलेल्या मूळ तरतुदीमध्ये खालीलप्रमाणे केलेल्या बदलास याद्वारे शासन मान्यता देण्यात येत आहे. आता योजनेचा जो तपशील आहे तो थोडक्यात समजून घेऊया. सन दोन हजार सतरा अठरा या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक तीस जून दोन हजार अठरापर्यंत पुनः परतफेड केलेले असल्यास सन दोन हजार अठरा एकोणीस या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक तीस जून दोन हजार एकोणीसपर्यंत पुनः परतफेड केलेले असल्यास सन दोन हजार एकोणीस वीस या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार वीसपर्यंत परतफेड केलेले असल्यास अथवा सन दोन हजार अठरा सतरा अठरा, अठरा एकोणीस व एकोणीस वीस या तिन्ही वित्तीय वर्षात बँकेच्या मंजूर धोरणाच्या अनुषंगाने पीक कालावधीनुसार कर्ज उचल दिनांक व बँकेच्या धोरणानुसार कर्ज परतफेडीचा देय दिनांक हे दोन्ही दिनांक विचारात घेऊन यापैकी परतफेडीचा जो दिनांक नंतरचा असेल त्या दिनांकापूर्वी कर्जाची पूर्ण परतफेड मुद्दल प्लस व्याज केले असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी सन दोन हजार अठरा एकोणीस अथवा सन दोन हजार एकोणीस वीस या वर्षात घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दल रकमेवर जास्तीत जास्त पन्नास हजारपर्यंत प्रोत्साहनपर रक्कम लाभ म्हणून देण्याची मान्यता राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आली आहे. मात्र सन दोन हजार अठरा एकोणीस अथवा सन दोन हजार एकोणीस वीस या वर्षात घेतलेल्या व त्याची पूर्णपणे परतफेड केलेल्या अल्पमुदत पीक कर्जाची रक्कम पन्नास हजारपेक्षा कमी असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी सन दोन हजार अठरा एकोणीस अथवा एकोणीस वीस वर्षात प्रत्यक्ष घेतलेले अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दलाच्या रकमे इतका प्रोत्साहनपर लाभ देण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर शासन निर्णयातील वरीलप्रमाणे केलेल्या अंशतः बदलानुसार उक्त योजनेअंतर्गत नव्याने पात्र ठरणाऱ्या कर्ज खात्याचा पीक कर्ज उचल दिनांक व कर्ज परतफेड दिनांक याबाबत सहकार विभागाच्या अखत्यारीतील क्षेत्रीय कार्यालयातील कार्यरत लेखा परीक्षकाकडून तपासणी करून व त्यांनी तसेच प्रमाणित केल्यानंतरच सदर कर्ज खात्यांना योजनेतील बदलानुसार लाभ दिला जाईल अशी माहिती स्पष्टपणे या नवीन शासन निर्णयामध्ये देण्यात आली आहे. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.